फायनल झालं मग तुमचं फायनल फायनल पण तुम्ही म्हणताय ना तेवढंच सांगा उगाच कमी जास्त पण नको आपल्याला कशाच म्हणलं तेवढ्या तस एवढ्यात नाही होणार ना तुम्ही कमी एक काम करा ना तुमचं माझं नाही मग निमित्त करून टाकू काय अडचण मग पण तरी पण लय पण आम्हाला पण अडचण आहे ना बाकी काय अडचण त्याच्यावर ठरत नाही ना पण आपण काय एखादी गोष्ट करतो तुम्ही नियोजनानेच करतो ना जाऊ दे एवढं नका म्हणूनच आव म्हणूनच किंमत बाकीच्या वेगळी किंमत आहे तुम्हाला वेगळी सांगितली ना जाऊ दे झाड पण ना मग ठिबक हातारलेलं काहीतरी आपलं उत्पन्न होईल फळी येईन घ्यायच मग खरेदीच पुढल्या आठवड्यात करू लगेच हा चालतंय नाही काय अडचण उलटा आम्हाला पण जेवढं लवकर होईल तेवढं चांगलंच आहे तिथे काय अडचण नाही याला नाही नाही काय अडचण नाही तुमचे दोघ भाऊ काय असेल ते बघून घ्या सगळी चर्चा झालेली आहे आमची आम्हाला त्रास नको आहे की नाही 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 तुम्हाला नाही काय त्रास फक्त तुमच पैशाची व्यवस्था करा आणि खरेदी करून घेऊन खरेदी झाल्याच पैशाचं काय असं ते थी ना नाही काय पण खरेदीला अडचण नको काय नको फक्त लवकरात लवकर होईल तेवढी खरेदी करा पुढल्याच आठवड्यात करू सगळं पुढल्या आठवड्यात अडचण नाही आपलं नाही काय नाही यांना पण आपल्या घरी पण विचारावं लागेल बरं घेऊ पुढच्या आठवड्यात काय अडचण तुमची काय असेल ती चर्चा करा पण फक्त रेटच तेवढं करा म्हणून परत काय बदलू नका पण नाही बदलत चालतंय ता ता तु तुला तसं पण जमत नाही शेतीत करायचं मग आता तू म्हणली होती ब्युटी पार्लर टाकायची मग आता तसं पण शेती काय काढलो काय काल तर फायनल ते म्हणलं पुढल्या आठवड्यात देऊ पैशाचं म्हणते तुला येत नाही काय करणार हा ना आणि खरं तुमचा जीवे हाय म्हणून काय काढलंय ना बरे झालं तसं पण आपण एवढी शेती नव्हतं करीत ना हा चांगलंय मग हॉटेलचा धंदा आपण टाकू काहीतरी हा मी ब्युटी पार्लरच टाकेन माझ्या चालतंय ना शंका चालती बर का एवढी लोक येजा करतात ते ना त्याच्याकड हे त्या पिंकीच्या अंगात कळ आहे बाकी काही नाही सर्व हे तिचं कारस्थान आहे अग नाही यांना एक महिना झाला नाही ते येऊ पर्यंत हे जमिनीहिन विकाय लागले काय तर ताबडतोब बघितलं पाहिजे आपण अगं पण ठीक आहे ती शहरातलीये तिला जमिनीची किंमत नाही पण आता शेतकरी आहे ना थोडा शिकायला शहरात काय गेला याला एवढी अक्कल नाही का आता तेच बघा ना जमनी शोट काय आहे का तुम्ही सांगा बर हिन काय करायचं माहित नाही काय नाही हिला फक्त नुसतं शिटी मध्ये राहायचं बसायचं एवढंच माहितीये अग पण त्याला काय कष्ट येत आता काय गप्प बसून नाही चालणार आपल्याला आपण काहीतरी तर ह्याच्यावरती सूचन घेतलं पाहिजे चला आपण बोलून घेऊ चला तिथे गेले का बोला तुम्ही काय तर गप बसू नका नाही नाही बघतो ना मी मग वैन उद्याच्या खरेदी चल चा पाणी कर काहीतरी चला का? ये ना दादा हो इकडे मी बोलतो काय काना वाले माझे खरे आहे कधी काय अरे तू आपली जमीन निकायला काढली इथे खरे आहे का हा काढली ना का कशासाठी कोणाला विचारलं तुम्ही त्यात काय विचारायची काढली म्हणजे आम्ही एवढे पाच सहा वर्ष कष्ट करून इथं सांभाळली काय तुम्हाला विकायसाठी सांभाळी का, का? का? अरे ती जमीन म्हणजे फुकट नाही भेटलेली आपल्या नाही भेटली दादा पण अडचण होती थोडी म्हणून तर अरे अडचण असली मग मला सांग ना नाही तर दुसरीकडनं कुठे पैसे कर अरे आपल्या बापांनी रक्ताचं पाणी करून जमीन कमावलेली आहे पण मला थोडी अडचण होती आता दुसरीकडं बघण्यापेक्षा मग हे हाय ना चांगलं तुम्हाला आजकालच्या पोरांना काय वाटतं का नाही रे अडचण आली म्हणजे अडचणी आपल्या आई बापांना बी आल त्या ना त्यांनी ऐकली असते तर काय राहिलं असतं आपल्याला बघायला नसतं तुला कळलं पाहिजे ना पिंकी

जमीन बघूनच दिलेली आहे तुम्हाला काही नोकरी विक्री बघून नाही दिलेली आपण जमीन विकून काय असं काय वायफट नाही पैसे गावला बाबा मी अरे पैसा कोणाच्या आता टिकलाय बाबा आला की त्याला बारा वाटत आणि काय पिंकी अगं नवरा चुकला तर बायकोच काम आहे त्याला सांगणं तू एवढं साधं समजून नाही सांगितलं का मला वाटलं तसं आम्ही जमीन नाही मग विकलं तर इकडं हॉटेल टाकू अहो जमीन करत नाही हॉटेल टाकू सगळं ठीक आहे पण जमीन विकायच्या आधी आधी एकर भर घेऊन दाखवा बरं आहे का ऐकत आपली आता अहो आपल्या वाढवाडलांची पूर्वजांची पुण्य आहे म्हणून आपल्या दारात जमीन आहे जमिनी ज्यांना नाहीत नाहीत त्यांना जाऊन विचारा जमिनीच्या किंमती ते सांगते तुम्ही कशाला उगाच फालतू बडबड करत बसला यांना कर काय करणार आहे जमिनीची किंमत एक गुंठा घेऊन दाखवा अगोदर भाऊजी मी तुम्हाला एकच सांगते बर का जमीन मिन काही विकायची नाही अहो पण आम्हाला वेळ अडचणी म्हणून तुम्ही तुम्ही जरा असं दरवेळेस अडवा लागले मग कसं व्हायचं त्याच्याशी काही घेणं देणं नाही तुम्ही साधा विचारलं का आम्हाला आला का तुम्ही वरती नाही आला आले हे करायला हे माणसा ते माणसं हे बघ शेवटी तू बी माझा भाऊ आहे त्याला अडचणी म्हणतोय ना तो तु... तुम्ही भाव आहे तर सारखे बोलाय लागले का आता व्याजाने सुद्धा काढायची गरज नाही ऐकून घे अरे जमिनी कर्ज निघते तू कर्ज काढ बाबा नाही तर सोनं बिन का असेल ते घाण ठेवून कर्ज काढ आपण दोघं मिळून फिडू सांगितलं असेल जमीन विकायला तसा पण वहीनी आमच्याच हिशेचा आम्ही विकत होतो काय हा तुमच्या हिशेचा आहे ना त्याला विचारलं का आम्हाला मग तुम्हाला काय विचारा आम्ही आमच्या हिशेची तसे पण आम्ही करीत नाही तुम्हाला एवढा टाइम करायला दिली ना आम्ही तुम्ही दिला की त्याचा आम्हाला काही हे बघा तुमच्या हिश्याची म्हणजे आमच्या बापानी ना राखली म्हणून तुमच्या वाट्याला आली तुमच्या हिश्याची म्हणजे धरणं नाही घेऊन आला तुम्ही तुम्ही विसरू नका जेवढा तुमचा हिस्सा आहे ना तेवढा यांचा पण हिस्सा आहे का बघा बघा चुक सुंदर कशी बोलतीया

आणि ही विकल्यानंतर आमचं दुसरं पण काहीतरी चांगलं होणारच आहे ना काय डोक्या हिच्या परिणाम झालाय सारखे सारखे जमीन जमीन विकायची पार्लर टाकायचं हॉटेल टाकायचं हे सीजा डोक्यात पैसे आण जा हा तुम्ही आणता तुमच्या कडून मला माहिती आईबापाकडून आणऊजी हे बघा तुम्हाला आता सांगते तसं पण आम्ही शेती करीत नाही मग आम्ही करीत नाही तर मग आम्ही ठेवून तरी काय करू आम्ही विकणारच आणि काय हो तुमचं काय म्हणजे काय असं आम्ही तोड नवीन काय काढलं म्हणजे काय म्हणजे मधी येत राहतात हे बघा आता खपून घेणार नाही आम्ही विकल्याशिवाय राहणार नाही तू मला बोट करून बोलते का आता एवढी मोठी झाली का तू अरे तू पायदा नशीन झाली ना तेव्हापासून बापा बरोबर इथं राबतोय मी कळलं का जसं काळायला लागले ना राहणार ते आम्ही आणि हे बघ तुला आहे ना जमीन करता येत तर करू नको तशीच पडीक राहू दे पण हिकायचं परत नाव काढायचं नाही हिकत नाही पण मग दादा मला थोडी पैशाची गरज आहे मग थोडी तरी मदत कर की तुझा भाऊ मिळाला होता का मला बोलला तू शब्दानी या का काय बोललाच नाही तर आम्ही मदत कसं करणार काय तर बोललं असत तर मदत केली असती ना के आणि ही म्हणती तुला बघवत नाही चांगलं केलेलं अरे तू सांग ना फक्त काय करायचंय तुझ्या शिक्षणासाठी पोटाला चिमट काढूनच केलं ना का तसाच ठेवला तुला आम्ही नाही झोपला असता शेतीतच मग काय पाहिलं असत तू जाऊ दे परत नाही करणार फक्त थोडी पैसे मदत कर हे बघ काय असन ते मित्रांकडनं घेतो मी पण माझ्या घरी थोडंफार फार राशन साठवलेलं ते देतो तुला काय तुला हॉटेल टाकायचं ते ब्युटी पार्लर टाकायचं टाक। ना सटकून टाक पण जमिनीला हात घालू नको आणि ह्या बघा आमच्या भाऊ भावांच्या मध्ये परत तुम्ही तोंड खुपसत मला नाही तुम्ही काल एक दिच आहे आम्ही जुने भाऊ ये विचार करून बोलत जा बोलताना आणि एवढं लक्षात ठेवा शेवटी भाऊच भावासाठी असतो वडल्यानंतर आहे ना त्याच्या वडिलांची बी भूमिका पार पाडली मी त्याचा नुसता मोठा भाव नाही मी आणि गरज पडन तिथं मित्रपणे तेव्हा तुम्ही आधी माहिती घेत जा आणि मग बोलत जा कसं आमच्या नात्यामध्ये ना भेक पडली ना मग काय उपयोग नाही असं काही बोलणार आता जमीन तस आम्ही करू काहीतरी करू हा आणि बोलताना शब्द भक्त जपून वापरा का दादा चुकलं पण नव्हती काय काय बोलणं शिकायला माणसाला दोन वर्ष लागतात पण काय बोलायचं ते शिकायला अख्खा आयुष्य जाते चला छापे म्हणजे नको चला नाही चल एवढं बोलतोय तो चल